ताज्या बातम्यांसाठी महान करा आणि आंदोलनाच्या पवित्र्यानंतर अखेर चक प्रशासनाला जाग, प्रशा जाग येऊन मिरजेतील गणेश तलावाची स्वच्छता करण्यात आली त्यामुळे गणेश तलाव चकाचक झाला आहे मिरज शहरातील गणेश तलावाच्या पायऱ्यांवर जल छत मारून घोड्यांचा तबेला गणेश तलावाची दुरावस्था आणि तलाव सुशोभीकरणाच्या नावाखाली खर्च करण्यात आलेल्या कोट्यावधी रुपये निधीचा विशेष शासन चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी मिरज समितीने जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली होती त्यांनी याबाबत आवाज उठवला होता तसेच त्यांनी वेळ प्रसंगी आंदोलनाचा पवित्र हाती घेतला होता काल प्रसार माध्यमांतमधून बातमी प्रसिद्ध झाल्याने प्रशासनाला मा जाग आली गणेश तलाव हा वॉर्ड क्रमांक तीन मध्ये येत असल्याने स्वच्छता निरीक्षक निखिल कोलप यांनी कर्मचारी आणि मुकादम यांना धारेवर धरून आज सर्व गणेश तलाव स्वच्छ करून घेतला गणेश तलावातील जे काही घाण साचली होती ती काढून घेतली आहे आणि पुन्हा गणेश तलाव हा चकाचक झाला आहे नमस्कार मी डॉक्टर रवींद्र ताटे वैद्यकीय आरोग्य अधिकारी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका स्वच्छ सुंदर हरित महानगरपालिका करण्याच्या उद्देशाने माननीय आयुक्त अतिरिक्त आयुक्त सो उपायुक्त सो यांनी सूचित केल्याप्रमाणे स्वच्छ तलाव सुंदर तलाव ही संकल्पना आम्ही सुरू केलेली आहे प्रामुख्याने गणेश तलावच्या माध्यमातून आम्ही पूर्ण कचरा हा आम्ही काढून त्याचा निचरा करण्यासाठी या ठिकाणी आपण ठेवला होता काल पूर्ण आम्ही तळ्यातला कचरा काढलेला आहे आणि या ठिकाणी आज पूर्ण कचरा उचलून घेतलेला आहे मी मिरजकरांना एकच आवाहन करीन की आपल्याला पर्यावरणपूरक तलाव करण्याच्या दृष्टीने आपण कुठल्याही पद्धतीचं इतर कुठलंही साहित्य या तलावात टाकू नये गणेश तलावच्या माध्यमातून एक ऐतिहासिक वास्तू म्हणून आपण या ठिकाणी गणेशाचं विसर्जन करतो या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून गणपती दान ही संकल्पना एक चांगला उपक्रम महानगरपालिका प्रशासनाने घेतला होता आणि कुंडात विसर्जन करण्याच्या सुद्धा हा एक उपक्रम घेतला होता पुढच्या काळातसुद्धा कमी उंचीच्या मूर्ती आणि शाडूच्या मातीच्या मूर्ती होण्याच्या दृष्टीने सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे तर मी पुन्हा एकदा सर्व मिरजकरांना आवाहन करतो की आपला गणेश तलाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याचे धन्यवाद प्रामुख्याने आत्तापर्यंत महानगरपालिका प्रशासनाने पाच टन कचरा या गणेश तलावामधून काढलेला आहे या ठिकाणी गणेश तलावाला लागूनच खाऊ गल्ली आहे या ठिकाणी बऱ्यापैकी उरलेलं जे अन्न आहे ते या ठिकाणी या गणेश टाकलं जातं मी महापालिका प्रशासनाच्या वतीनं खाऊगल्लीतील सर्व जे ठोकेधारक असतील किंवा गाळेधारक असतील यांना आवाहन करेन की आपण अशा पद्धतीने कुठलाही कचरा अथवा खाल्लेलं अन्न या तळ्यामध्ये टाकू नये जर अशा पद्धतीचे आढळल्यास तर रितसर कारवाई केली जाईल आणि त्याचप्रमाणे आत्ता जेवढे खाऊ गल्लीमध्ये असणारे जे गाडे असतील त्यांना रितसर नोटीस देऊन अशा पद्धतीचे कारवाई महापालिका प्रशासन करणार महानकर आदी माने मिरज